junnar तालुक्यामध्ये बिबट्याच्या उपद्रवाने जुन्नरची जनता प्रचंड त्रासलेली आहे. दररोज कुठे ना कुठे बिबट्याचा मानवावर, पाळीव प्राण्यावर हल्ला होतोच. वडज या ठिकाणी आकाश मिन्ना चव्हाण या युवकावर रात्री 2 वाजता घरात घुसून बिबट्यांनी हल्ला केलेला आहे. आपण पाठीमागं पाहतोय, हे पडकं घर आहे. तिथं बिबट्या वरून आतमध्ये घरामध्ये गेला, आईच्या शेजारी बसला. नंतर तो मुलगा उठला, त्या मुलाने बिबट्याशी झुंज केली, झटापट केली, त्याच्या हाताला जखमा झाल्यात. जुन्नरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. शासन बिबट्याने हल्ला केला उपचाराला पैसे देतं, बिबट्याच्या हल्ल्यामध्ये कोणी मृत झाला त्याला 25 लाख रुपये देतं, परंतु बिबट्या पकडण्यासाठी काही उपाययोजना करत नाही. बिबट्या आहे असं म्हटलं की पिंजरा लावतात, प्रत्यक्षात बिबट्या पकडला की तो बिबट्या कुठे ठेवतात आता हे सर्वश्रुत झालेलं आहे. बिबट्यांची संख्या घटवायची असेल तर बिबट्याचं कुटुंब नियोजन करणं गरजेचं आहे, त्यालाही परवानगी मिळत नाही. एकतर बिबट्यांना गोळ्या घालायला परवानगी द्या, तसंही होत नाही. बिबटे पकडून दूरवर जंगलात सोडले जावेत, त्यालाही परवानगी मिळत नाही. भविष्य काळामध्ये शासनाच्या विरोधामध्ये सामाजिक संस्थांना उच्च न्यायालयामध्ये कॅव्हेट दाखल करावं लागेल. हाच पर्याय आता शिल्लक राहिलेला आहे. या घरामध्ये नेमकं काय घडलं, त्या युवकाने कशा प्रकारे बिबट्याशी सामना केला, आपली सुटका करून घेतली, आपण जाणून घेऊया. ह्या गावचे सरपंच सुनील चव्हाण आहेत, त्यांना पण आपण भेटूया. ऊसाची शेती जास्ती आहे, नेमकी वस्तुस्थिती काय आपण जाणून घेऊया. चला जाऊया त्या घरी. आपण या ठिकाणी पाहतोय बिबट्या ज्या घरामध्ये घुसला ते हे मागच्या बाजूचं घर. बिबट्या इकडनं आला, ह्या बाजूने बिबट्या येऊन ह्या मोकळ्या वरच्या जागेतनं बिबट्या आतमध्ये घुसला. पाठीमागं आपण पाहतो इकडे की बिबट्या इकडनं ह्या बाजूने आला, इथे वर चढला आणि बिबट्या आतमध्ये गेला. आतमध्ये गेल्यावर नेमकं काय घडलं ते मावशी घरामध्ये आहेत, त्यांच्याकडनंही जाणून घेऊया. त्याचबरोबर या गावचे सरपंच सुनील चव्हाण आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी हे लहान लहान कुत्रे आहेत. बहुतेक बिबट्या ह्या शिकारीच्या आशेने आला असावा. कुत्र्याची पिल्लं त्या आडोशाला ते पाहते, कुत्र्याचं पिल्लू दिसतंय त्या कोपऱ्यामध्ये, तिथनं बाहेर कुत्र्याचं पिल्लू आलं. ही पिल्लं कदाचित त्या सापटीमध्ये बसली असतील आणि तो बिबट्या पिल्लाच्या शिकारीला आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असेल आणि तो डायरेक्ट घरामध्ये गेला. घरामध्ये गेल्यावर बिबट्याशी सामना या कुटुंबाने कसा केला हे आपण जाणून घेऊया. मावशींनी अक्षरशः जीव धोक्यात घालून बिबट्याला घराच्या बाहेर पिटाळलं. प्रसंग अतिशय बाका होता. आपण पाहतोय घर अतिशय साधं आहे. पाठीमागं पाहतोय आपण, ती मोकळी जागा आहे. तिथून बिबट्या घरामध्ये आला. घरामध्ये आल्यानंतर बिबट्या इथे आला. इथे कदाचित ती कुत्र्याची पिल्लं असतील. इथून बिबट्या खाली पडला.
साहेब, काय झालं, त्याला साफसफाई करायला साफसफाई करायला लावली ना, तिथं सगळं दिसलं असतं.
हा, काय झालं? हा,
इथं आथरून होतं. ह्या नाणी आमच्या झोपल्या होत्या, त्यांची सून आणि मुलगा तिकडं होता. तुम्ही जसं बघा इथं ह्याच्या शिकारीनं आला असं नाही तर बघा वाघ आणि त्याला डायरेक्ट इकडे खाली पाडा. यांच्या उशाला ज्यावेळेस पडतो.
घरामध्ये कोण कोण होतं?
घरामध्ये नानी, आकाश आणि आकाशची मंडळी अशी तीन माणसं घरात होती. तर तिने पाहिलं उचकून का काहीतरी आपल्या उशापाशी पडले, तेव्हा तिने पाहिलं वाघ, ती मोठ्याने वाघ म्हणल्यावर तो तिकडे TV बघत होता. तर तो 2, 2:15.
किती वाजताची वेळ? मग 2 संवेदनला तो युवक TV पाहत होता?
हा, नाईटला काम, तो नाईटला काम नाईटला काम करतो ना.
हा, तुमच्याशी तुम्ही
काल त्यांनी तब्येत बरोबर नव्हती म्हणून सुट्टी घेतली होती जराशी. तो म्हणला बा माझी तब्येत बरोबर सुट्टी घेतली. तर तो आपला थोडा जागा आपला TV बघायचं सवय छंद, झोप येत नाही म्हणून तो बघत होता. आईनं आवाज दिला तर तो पळत आला ना तर वाघ, तर त्यांनी तिथून ती काठी उचलली एक, तो धावला. तर आईन ते अनावधान त्यांनी उडी मारून वर गेला. त्यांनी बरोबर आईला आणि बायकोला दरवाजातून बाहेर काढून दिलं. पण वाघाने त्याच्यावर ज्यावेळी झडप मारली, दोघांचा सामना एक 2-5 मिनटं झाला. नंतर त्याच्या हाताला चावा घातला. त्याच्या अनावधानाने काठी, सरपणाची काठी होती म्हणून त्यांनी ते त्याच्यावर मारायचा प्रयत्न केला. तो बचावून शेवट तो ऐकत नाही म्हणून थोडंसं धक्काबुक्कीत तो बाहेर पळाला, कोण युवक. आणि त्यानंतर नानी त्या बाहेर होता. मग त्याला जसं रक्त जास्त चालायला त्रास व्हायला लागला, मग नानी त्याला वर घेऊन आल्या 2, 2:15. मग आपलं मोहन ही मुलं ते जमा झाली, त्या डॉक्टर घेऊन गेले करपे डॉक्टरकडे. मी बाहेर होतो, कारण मी असतो या पोरांनी मला बोलवलं असतं एक कामाने, तो बाहेर होतो. मी 4 वाजता आलो. 5 वाजता ज्यावेळेस मोबाईल चार्जिंग करून याचा फोन आला, म्हणतो भाऊ असंच झाले. आम्ही गेल्यानंतर मग म्हणलं त्याची गाडी घेतली, मग म्हणलं काय झालं बाळा असंच म्हणतो भाऊ मला या पट्ट्या मारून आणल्यात. करपे डॉक्टर बी बिचारे चांगले आहेत, त्यांनी बी एवढं रातचं उठून प्राथमिक उपचार केले, त्यांना बी आभार मानलं पाहिजे.
प्राथमिक उपचार केले.
कारण का तर जो माणूस उठला तो म्हणला तुमचं आज झालं ना, तुम्ही परिस्थिती गरीब आहे, तुम्ही जा, काही उपचाराचं मला हे देऊ नका, हा, बिल देऊ नका.
बिल देऊ नका, पैसे देऊ नका.
त्या करपे डॉक्टरांचं बी अभिनंदन करून थोडं तू डायरेक्ट म्हणला नाही का सरकारला जा. नंतर मग आम्ही वन अधिकाऱ्यांना फोन केले सर्वांना, तर त्यांचे ते वनवा पेटलं होतं ना, ते तिकडे कामात होते आणि ते लेट झाले, त्यांचे मोबाईल स्विच ऑफ होते. मग सगळ्या अधिकाऱ्यांनी ज्यावेळेस त्यांना मेसेज पडले ना, त्यांनी मला फोन केले, म्हणलं असं असं झालं, त्याला कोणतीही लस द्यायची, मला रॅबीज द्यायची नाही, म्हणले बिबट्याची वेगळी लस येते सरपंच, ती द्यावं लागेल. म्हणलं बरं चालेल, तुम्ही कधी येता? ते म्हणले आम्ही येतो. मग ते आले, संदीप भाऊ आले, हे आले. माझं तर असं म्हणणं आहे, आता इथं कसं कुत्रं बसलं होतं तर इथं रातचं येऊन बसत बिसत असेल, त्या आशेने तो आला आणि त्याला न दिसल्यामुळे त्याने डायरेक्ट त्याच्यावर झडप मारली, ती खाली आली आणि तो त्याला वाचवाय गेला, ही याला वाचवाय गेली, ह्या झटापटीत ते आकाश लागलं. आणि सांगायचं साहेब काय झालं, ह्या कुटुंब खूप गरीब आहे आणि आमची लई खूप गरीब आहे. तिचं घरकावाचं पहिल्यापासून प्रस्ताव दिला. आम्ही आता मगाशी BDO साहेबांना गेलो होतो, प्रस्ताव दिले होते, मजुरीनं काम करतात, अमुक करतात, तर त्यांचं घरकुल काय मंजूर होत नाही. तर मी आता BDO साहेबांना म्हणून सगळे पैसे काढू. आज नशीब तो मुलगा देवाची कृपा तो घरी राहिला, जर तो घरी नस राहिला तर ह्या दोन लेडीजचं काही खरं नव्हतं. तर माझं म्हणणं शासनासुद्धा आहे, त्या मुलाला लागले त्याला हात धरवत नाही. तो CNG प्लॅन्टला कामाला आहे, अतुल नवले म्हणून, अतुल थोरेचा पण नंबर दिला त्यांना.
अतुल थोरवे.
मी फोन केला, मला अतुल असं असं झालं आहे, मुलाला बिबट्याचा हल्ला झाला आहे, तू त्याला जरी तो 8-10 दिवस घरी राहिला ते माणूस माणूस संवेदनशील म्हणून त्याचा पगार चालू ठेवा, कारण त्याच्यावर बिबट्याचा हल्ला झाला, त्याच्यामुळे कुटुंब वाचलेलं आहे. आणि शासनाकडून बी ह्या कुटुंबाला आज त्या मुलाला लागले हे दात हे इन्फेक्शन होतच नाही त्याचं, तर त्याला बी काही आर्थिक मदत वन विभागाने किंवा वरून झाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आणि सर्व मिळून एक कुटुंब आपण उभं करायचं काम करू. ठीक आहे, आज दैवयोगाने आमच्या गावावर वाईट परिस्थिती आली नाही का एखादं कुटुंबातलं चुकून काय झालं असतं तर आज आम्ही स्वतः दोष मानला असतं, कारण की ह्या गावचं सरपंच नाही तर मी राखणदार आहे. मला बी सकाळ करून खूप दुःख आहे का जर उद्या काही झालं असतं तर काय पाहिलं असतं. ही नाणी दररोज येताना काय बाळा, तो आकाश कामाला जाताना किंवा ती मुलगी, ते संवेदनशील गरीब कुटुंब आहे बघा, राहत आहे कुठं, आणि गरिबी असणे हा गुन्हा आहे का, दोष आहे का? तर माझं असं म्हणणं आहे का अधिकाऱ्यांना पंचायत समिती सांगितलं बा, जी घरकुलाची योजना आहे ना साहेब, तो शेड्यूल काय हे वेगळा आहे, ज्याला गरज आहे त्यांची नावं आली पाहिजे, किंवा नाही ज्यांचं बाद झाले ना ते फिरवता आलं पाहिजे, तेवढं आपला अधिकार नाही. पण तुम्ही मान्य करा म्हणलं, वर लेवलला तुम्ही मान्य केली, स्पेशल केस करा,
स्पेशल केस करा, बिबट्या इथं आलाय, त्या मुलाच्या हाताला जखमा झाल्या, बिबट्या इथं पुन्हा संध्याकाळी येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
100% येणार, 100% येणार, कारण की इथं कुत्र्याची दात पिल्लं आहेत,
पिल्ल आहेत, कुत्रा आहे, बाळाच्या हाताला लागले त्या मुलाच्या,
लागले, त्यामुळं तो येऊ शकतो 100%. तर विदाटे साहेब बोलले, चव्हाण साहेब पुण्याहून, ते म्हणले आम्ही ते पिंजरा लावू. आत्ताच एक तासाबरोबर फोन आला होता. आता आमच्या गावातले ऊस तुटायला लागले ना साहेब, तर तिथं बी गावाच्या वावरातून कांदे खुरपे त्या बायांच्या पुढून बिबट्या गेला, कारण की नाही म्हणलं तरी 7-8-10 बिबटे गावात आहेत साहेब. तुम्हाला आता मी एक व्हिडिओ बी दाखवला. काय होतं, आम्ही शेती करायचं नाही सोडू शकत, मी स्वतः शेतकरी 10 एकरचा. बरं लाईट 2 टायमाला आहे, नाईटची डेची, ते पाणी भरावंच लागतं. आता मध्ये 3 दिवस शिवजयंती दिवस दिवसा लाईट आली होती, पण साहेब ती दिवसा लाईट सगळी काय असल्यामुळे ना मोटरीच चालत नव्हत्या, आवाज तोवर मोटरी बंद व्हायच्या. ठीक आहे, शेड्यूल आहे, पण थोडं प्रोटेक्शन दिलं पाहिजे. हल्ले जसं नसबंदीचं तुम्ही आपला विषय झाला मागाशी, नसबंदी केली पाहिजे, शेड्यूल 1मधून शेड्यूल 2मध्ये घेतला पाहिजे, हे लवकर झालं पाहिजे. आणि वरच्या लेवलचे म्हणजे जे मंत्री अधिकारी यांना ह्या संकटातून जावं लागत नाही, त्यामुळे त्यांना सर्वसामान्याचं दुःख कळत नाही.
ते दुःख ज्या दिवशी त्यांना कळतं, त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना त्यांच्या हल्ले होतील ना, त्या दिवशी आपण काय मानतो हे कळतं. तुम्ही सर्वसामान्य आहे, आम्ही सर्वसामान्य आहे, तुम्ही सर्वसामान्य कुटुंबाला भेट द्यायला आला, हे का घडतं? आपण जमिनीतून म्हणजे जमिनीवरून जाणारी माणसं आहेत. हे जर वरच्या लेवलला काही कळत नाही, आपण किती दुःख मानलं. आता शरददादा सुद्धा विधिमंडळाचा अर्थ अधिवेशनात मांडतात, त्यानंतर त्याचं इम्प्रूव्ह काय होत नाही, फक्त मान्य होते. तर सगळ्यांनी स्पेशल केस म्हणून किंवा जुन्नर तालुका बिबट सफारी जाहीर केले की याचं काय तर केलं पाहिजे की उचलून सोडून द्या. माझं तर म्हणणं काय, शेड्यूल 1मधून शेड्यूल 2मध्ये घ्या. मग शेड्यूल 2मध्ये घेतल्यावर ना मग त्याचं आम्ही काही बी करू शकतो, कारण की शेड्यूल 1मध्ये असल्यामुळं त्याला हातसुद्धा लावू शकत नाही त्याने आपल्याला काय केलं तरी. तर आमची तुमच्यामार्फत एवढी विनंती आहे, वर बी तुम्ही सांगू शकता, तुमचं खूप चालते साहेब, का शेड्यूल 1मधून 2मध्ये घ्या. आणि आज या कुटुंबावर हल्ला झाला आहे, ह्या मुलाचे हात किती काम देतील आता आपण सांगू शकत नाही. तर या कुटुंबाला बी आर्थिक मदत झाली पाहिजे चांगल्यापैकी. ठीक आहे, माणूस वाचलाय, तुमच्यामार्फत बी शासनाला, सातपुते साहेबांना, चव्हाण साहेबांना कळा आणि तुमच्या प्रयत्नाला यश येऊ द्या की ह्या कुटुंबाला आर्थिक मदत बी झाली पाहिजे आणि सर्व मिळून आपण हे घराचं काम करून घेऊ. आता BDO साहेब म्हणले आपण प्रयत्न करू, पण बोलणं आणि कृतीत आणणं हे फरक आहे.
आता बिबट्या ज्या मार्गाने आतमध्ये आला तो इथं आतमध्ये किती वेळ थांबला?
10 मिनटं होता.
10 मिनिटानंतर तो गेला दरवाजातून का इकडून उडी मारून?
नाही, दरवाजातून गेला, कारण ती ज्यावेळेस त्यांनी तो इथं वर चढला ना, इथून पळून वर चढला ना, त्यावेळेस त्यांनी इकडं फिरल्यानंतर आईला आणि बायकोला बाहेर काढलं मुलांनी. मग तो पळायला गेला, तो त्याच्यावर धावला. तो ज्यावेळेस पळायला गेला ना काढून त्याच्यावर धावला, मग त्याची झटापट झाली, झटापटीत तो पळला, मग त्याच्या सटकून तो बाहेर पळाला तो मुलगा.
आता तो बिबट्या होता का तरस होता का लांडगा होता याची काही खातरजमा नाही?
नाही साहेब, तो बिबट्याच होता. साहेबांनी सुद्धा पाहिलं, मुलगा बी हुशार आहे, तरस बिरस आमच्या घेणार नाही, तरस एवढा हल्ला करणार नाही. तुम्ही लगेच वन खात्याच्या अधिकाऱ्याने विद्यार्थी साहेबांना रक्त लगेच चेक केलं तर बिबट्याच होता. आणि जर कोणी अधिकारी म्हणत असन का हा तरच होता, तर मला एवढी शास होती का आमचा मुलगा खोटा, मी राजीनामा देईन. त्यांच्यात हाय का ताकद म्हणायची हा तरस होता म्हणून त्यांनी राजीनामा द्यावा. हे आम्ही आमचे, कारण की जे नखे आहेत साहेब, रक्त अख्खे रस्ते आम्ही रस्ते धुतलेत. हे जर आम्हाला शो करायचं असतं ना, आम्ही थांबून धरला असतं आणि अख्खी जाहिरात केली असती. पण अधिकाऱ्यांची चूक नाही, कोणचं नाही, बिबट्या आला हल्ला केला, आम्हाला त्याचं करायचं नाही. पण आमचं जे नुकसान झाले माणसाचं किंवा काही, तर यांना मदत मिळावं आणि सहानुभूतीनं सरकारने सुद्धा यांच्याकडे पाहावं अशी आमची विनंती आहे.
बिबट्याच्या हल्ल्यामध्ये हे तिघेजण काही वेगळी दुर्घटना घडली असती, सुदैवाने हे सगळे वाचलेले आहेत. आता ह्या कुटुंबामध्ये ज्यावेळेस बिबट्या घरात आला नेमकं काय झालं आपण जाणून घेऊया. मावशी, जरा उभे राहा. तुम्ही काय पाहिलं? बिबट्या किती वाजता आला? बिबट्या होता का दुसरा कुठला प्राणी होता?
बिबट्या होता. मी झोपलेले होते. मी खाली झोपलेले असताना भीत मला वाटलं 2 वाजले असतील किंवा 1:45 वाजले असतील.
साधारण किती वाजता?
तर मला काय वाटलं का भित्त पडली जणू असं मला वाटलं. तर मी डोळे उघडून पाहिले तर डायरेक्ट वाघ होता. वाघ होता तर पोरगा इकडं TV बघत होता. मी या बाजूला झोपत असते. तर मी म्हणलं अरे वाघ. म्हणतो कुठं? म्हणलं अरे डायरेक्ट माझ्या उशाला वाघ पडलाय. तो म्हणतो आई तसंच राहा, थांब जरा आता मग. आणि तो ह्या बाजूने आला काठी घेऊन, मग त्या बाजूला आला तर वाघ आहे का खालून पडलेला आहे का डायरेक्ट वरती फळीवरती गेला, तुळईवरती इथं.
तुळईवरती गेल्यानंतर का मी ह्या बाजू हा हा उठल्यावरती काठी पाहिली ना, वर तुळईवर जाऊन उडाला डायरेक्ट एका किलनामध्ये.
म्हणजे वरून खाली पडला, तुमच्या गोधडी शेजारी पडला, मुलगा उठल्यावर तो पुन्हा तुळे जाऊन बसला.
मी स्वतः पाहिला इथून. आणि वरती गेल्यानंतर वाघ परत मग माझा पोरगा इकडं आलेला होता ना त्या घरात, मी ह्या बाजूला आले. मग तो म्हणला आई त्या घरात तुम्ही थांबा जरा. मी म्हणलं आता नाही, मी दार उघडते, मी जाते बाहेर. तो म्हणला थांब जरा, मला बघू दे त्याचा अंदाज, नाही तर आपल्याला सगळ्यांना फाडून टाकणार आज वाघ. तर त्याने का वरती वाघ आहे का असा पोराच्या अंगावर झेप घेत होता सारखा. त्याने तसंच केलं, झेप धरून धरून, आणि नंतरला वाघाने डायरेक्ट पोराच्या अंगावरती झेप घेतली. पोराला बोच काढला, हातापायांना सगळीकडं पार फोडून काढलं. तो म्हणला आई आता माझी कॅपॅसिटी संपली, तुम्ही पळा लवकर बाहेर आता त्या आरतीला घेऊन. तर मी म्हणलं मी वरती जाते आता. कडी उघडली आणि पळत सुटले. आणि मग वरती जाऊन इथल्या मुलांना आवाज दिला वरच्या बाजूच्या. मग सगळी मुलं गोळा झाली. तर डॉक्टरकडनं त्याला पार रक्त थांबतच नव्हतं. मग त्याला पहिले डॉक्टरकडे घेऊन गेले काही जण, काही जण इकडे आले तर वाघ निघून गेला होता.
काळ आला होता पण वेळ आली नव्हती.
हा, वेळ काळ आला होता पण वेळ आली नव्हती. देवाची कृपा, आम्ही वाचलो.
ताई, तुम्ही काय सांगाल, तुम्ही काय पाहिलं? तुम्ही त्यावेळेस जागे होते का तुम्हाला माहित नाही?
हो, जागे होते मी, इथं लपली होते आणि ते इकून गेले का तिथं वाघ वाघ होता. तर आम्ही सासू इथं लपलेलो होतो आणि ते काठीने हानीत होते त्याला वाचा म्हणून.
तुमचं काय नाव आहे?
आरती चव्हाण.
सासूबाईंचं काय नाव आहे?
सविता मिन्ना चव्हाण.
आता शासनाकडून काय अपेक्षा आहे, काय करायला पाहिजे?
काय अपेक्षा म्हणलं आता एखादं आज तुमचा म्हणा हे नाही गेलं मग एखाद्या दिवशी नाही कोणाला काही वय होऊ शकतं नाही का. आता आम्ही भीतीने इथं राहतोय कसं तरी, ते आम्हाला आमच्या जीवाला माहिती आहे नाही का.
रडू नका, सगळे तुमच्या सोबत आहेत ताई, रडू नका. घटना दुर्दैवी आहे, परमेश्वर कृपेने काही झालं नाही. आपण पाहतो यांच्या भावना, यांनी अक्षरशः समोर डोळ्यासमोर मृत्यू पाहिला. बिबट्या तिकडनं आला, आजींच्या शेजारी गोधडीजवळ पडला, नंतर मुलाला त्यांनी आवाज दिला, बिबट्या पुन्हा तुळईवर जाऊन बसला. नंतर हे सुनबाई सासूबाई बाहेर गेल्या, मुलावर हल्ला केला, त्याच्या दोन्ही हाताला जखमा झालेल्या आहेत. घटना अतिशय गंभीर.
ते नसते ना आज आम्ही दोघी जण वाचलोच नसतो. नेमकी ते रात्री घरी राहिले ना, त्यांना कामाला जायचं होतं, तर ते नेमके रात्री घरी राहिले म्हणून आम्ही दोघी वाचलो, नाही तर आम्ही दोघी आज खल्लासच झालो असतो.
जर यांचा मुलगा त्या दिवशी घरी नसता तर आम्ही दोघे वाचलो नसतो, अशा त्यांच्या भावना आहेत. वन खातं पिंजरा लावणार, कदाचित बिबट्या ट्रॅप होईल, पकडून ते म्हणतील नरभक्ष आहे, माणिकडेला ठेवतोय असं म्हणतील, किंवा पुढे काय करतील ते करतील, परंतु घटना काही थांबत नाही. राज्य सरकार, केंद्र सरकारने यावर गांभीर्याने उपाययोजना करणं गरजेचं आहे. मगाशी सरपंच म्हणाले, ज्याच्यावर बेततं त्याला कळतं.
राज्याचे मंत्री, केंद्राचे मंत्री किंवा वरिष्ठ अधिकारी यांच्या भावना मेलेल्या आहेत.
हो, मी 30 वर्ष झालं फॉर्म भरते, पण आतापर्यंत मीच होत नाही काय.
शासनाने या संदर्भामध्ये गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. एकतर बिबट्यांची नसबंदी करा, बिबट्यांना मारायला परवानगी द्या किंवा हे बिबटे पकडा आणि कुठल्या तरी राज्यामध्ये नेऊन सोडून द्या किंवा जुन्नर तालुक्यामधलं कुठलं तरी क्षेत्र एखादं ॲक्वायर करा, त्याला जाळीचं कंपाऊंड ठोका, तिथे बिबटे ठेवा. लोक मेटाकुटीला आलेले आहेत, एखाद्या दिवशी उद्रेक होईल. वेळी सावध व्हा. लोकप्रतिनिधी, माजी लोकप्रतिनिधी किंवा सगळेच राजकीय पुढाऱ्यांनी पक्षीय मतभेद बाजूला ठेवून बिबट्याच्या समस्येला सामोरे जायला हवं. वेळीच उपाययोजना केली नाही तर भविष्यकाळ अंधारमय आहे. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, वडज.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.